नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बोला.
हा, मतदान मागायपुरती येत्यात, निवडून आलं की 5 वर्ष इकडे माग तोंड बघा येत नाहीत. माणसांची मेल्यात का जगल्यात. आम्हाला अंगणवाडी पाहिजे.
या ठिकाणी अंगणवाडीची काही सोय आहे काय?
नाही नाही.
नाही नाही.
नाही.
अंगणवाडीची काही सोय नाही इथं. पोरं खाली आबाजीच्या पुतळ्यापाशी शाळेला सोडा जायला लागते आम्हाला.
इथं मतदान पुरते येतात, आम्हाला मत द्या, आम्हाला निवडून आणा, आम्ही तुमची सोय करतो. आमची सोय काही करत नाही, काय नाही. हे काही कचरा डिपो हलवलेला नाही, काही नाही. पै पाहुणं आले की पै पाहुणं राहत नाही. तुमच्या घरी वास येतोय आणि तुमच्या घरी आम्ही कसं राहायचं? तुमच्या इथं वास भरपूर येतोय, ढास मच्छर भरपूर आहे तुमच्या इथं. कोण पै पाहुण्याला म्हटलं की आम्ही आज येतात उद्या जात्यात. कोण पै पाहुणे या घाणीमुळे कोण राहत नाहीत, काही नाहीत. एवढं कचरा एवढा हटवा, ही एवढी आमची विनंती आहे बघा.
लग्नाची मुलं आहेत आमची. लग्ना पाहुणं पै आले की मुलं हे घाणी बघून, हे सगळं बघून, आवारा बघून मुली देणं झाल्यात. हे अशी इकडचा वसाद आहे म्हणून. मग चांगलं जर सोय झाली की माणसाला, आम्हाला बी स्वच्छता आणि त्यांना बी स्वच्छता दिसाय माणसाला पाहिजे बघा. स्वच्छ घाण मुळे संध्या 6 वाजले की मुलं जेवत नाहीत आमचे, उलट्या करतात. आणि महिलांना पण तिथं पोरांना खेळायला बगीचा पाहिजे आम्हाला तिथं. केलीच नाही. मुलं कुठे खेळायची? रस्त्याला खेळायला मुलं, गाड्या येतात, गाड्या आल्या, गाड्या आडव्या आली, पोरं आली की कुणावर दोष द्यायचा? मुलांना द्यायचा का त्या माणसांना द्यायचा? मग आपली मुलं दारात खेळणार, मग गाडीवाले पण येतात, त्यांना दोष देऊन उपयोग नाही, आपली पोरं खेळतात मग.
काय आहे तुमच्या समस्या सांगा.
बघा, इथं घाण आहे. इथं महिन्यान 2 महिन्यान सुद्धा गटारी काढा येत नाहीत आणि पोरं बाळ लहान धाकटी आहेत. इथं दुर्गंध सुटतोय की भयानक दुर्गंध सुटतोय. काय इथं मग पै पाहुणे सुद्धा आलं तर अगो बाई म्हणतात, नाक धरत्यात आणि उठून बाहेर जात्यात. ही अडचण आहे, ही आमची झाल्याशिवाय इकडे मताला कुणी यायचं नाही. हा.
गेल्या वेळेला निवडून आले नगरसेवक आलते का तुम्ही?
येत्यात की, येत्यात की, पण असंच बोलत्यात, असंच बोलत्यात. त्यांचं तर काय चालतं, चालून देत आहे, देत नाही सा तुम्ही त्याचं पण. नगरसेवक असू दे, कोण असू दे, कुणाचं चालून देत नाही सा. मग याला काय करायचं? पण पोरं बाळ बारकी आहेत. आज ही कॉलनी 2 रुपये मिळून आणून खाणार हाय काय कुणाकडं?
नाही.
नाही. मग ही परिस्थिती आहे बघा या कॉलनीतली. आणि हे जे काय बंदोबस्त आणि इकडे मताला कुणी यायचं नाही. हा.
रस्ते बिस्त आहेत का चांगले?
काय रस्ते बघा की, रस्ते नाहीत, गटारी नाहीत, पोरबाळ थडकत्यात. काय आहे हे? ही वडग कुठं आहे का नाही ग? मिंच सावर लाटूड भेंडोड्याला जावा, बघा जावा रस्ते कसं आहेत. खिडक्या बसाई पाळी आलेली आहे माणसनी. हा.
मग खिडक्या बंद करायला लागतंय आणि वास येतोय, पोरांना खायला गेले पोरं उलट्या करायला लागल्यात. आणि दवाखाना सरकारी दवाखान्यात नाही तेवढं औषध पाणी पोराशी सरकारी दवाखान्यात नाही, खाजगी दवाखान्यात न्या म्हणतात.
सरकारी दवाखान्यात काही सोय?
पोरासनी नाही देत, लहान मुलांना सरकारी दवाखाना नाही, मोठ्यांनाच तेवढंच.
आणखी काही समस्या आहेत तुमच्या वडगाव?
आणि काही रस्ते काही सरळ नाहीत, रस्ते दुरळा यो वास घाण सगळं येतं,
रस्ता तिकडली घाण आटवायला सांग.
तेच घाण सगळीच आहे, सगळीकडेच घाण आहे, सगळा वास येतो संध्या
ते वास सगळा दुर्गंध इकडच येतोय.
पाण्या टाकीपाशी कचरा आहे, ते पाणी घाण प्यावं लागतं या.
झालं की. संध्या उलट्या होतात, अक्षरशः उलट्या होत्यात.
हे सांग.
जरा खालची लोक येतात, जरा 2 मिनिटं थांबत नाही तिथं.
सगळी कॉलनी कुठलं घाण पाणी पिते या.
बर.
आता मतदान आलेली माणसं मागायला तिने म्हणतात कसं राहता इथं, असं नाका बघून मतदान मागत होते.
दुसरीकडे पाणी पित नाहीत. काय स्वच्छता राहते तिथं? बोला की असं.
मग हा पाहुणं पाय पोरे आले की म्हणतात जातो आमच्या आमच्या घरला, तुमच्या घरात डासा बिसा माईन झाल्या, कसं काय आम्ही पोरी बाळांना बोलवायचं?
आणि म्हातारा माणसं संडासला जातात बघा, ही कचरा सगळा वास यायला लागलाय लय. म्हातारा माणूस संडासला जातोय, सापही करडे हिंडत्यात, ही वास यायला लागलाय, लाईट सुद्धा नाही.
लाईट सुद्धा नाही, लाईट सुद्धा नाही.
त्या डाबावर लाईटी सुद्धा नाही त्या.
काय आहे सांगा सोय? हा, एखाद्याला संडास नाही, त्याने काय करायचं?
मुलांना खेळायला बाग करा म्हणते, बाग पण नाही.
हा, एवढा वास घाण येतोय
पाहुणं म्हणतात
मुलांना खेळायला बाग नाही.
सगळं संडास इथनं सगळं ही निघाय पाहिजे बघा ही सगळं.
चांगले बांधल्या का तुमच्या इथं स्वच्छता नाही.
कचरा डेपोतनं हलवला पाहिजे.
होय, हलवला पाहिजे.
हा, हलवला पाहिजे, हलवला पाहिजे,
गॅस
कोण बी हलवून दे त्यासनी मतदान आपलं.
हलवला पाहिजे. हा, ही कचरा,
काय म्हटलं?
कोण बी हलवून दे मतदान त्यासनी आपलं.
हा,
बर.
होय, कोण
कोण बी हलवून दे,
आमची इंदिरा कॉलनी जेवढी सोय कराल तेवढं
हलवल त्यासनी मतदान आपलं.
तेवढी चांगली. हा,
मतदान त्याला पाठवणार आम्ही.
काय म्हटलं सा?
आमच्या इंदिरा कॉलनीची सोय कोण करल, रस्ता व्यवस्थित, गटारी व्यवस्थित, इथं पाणी व्यवस्थित आलं पाहिजे, इथली घाण हटवली पाहिजे. हे सगळं जर शिस्त झाली तर एखादी खेळायला बाग केली पाहिजे लहान मुलासने.
हा, लहान मुलासनी
हा, इथं काही सुद्धा शिस्त नाही. असल्या घाणीत आम्ही राहतोय आणि आमच्याकडे चार चार टाइम मत मागायला येतायसा. काय तुमचे हक्क आहे आमच्याकडे मत मागण्याचा? हा, आमच्या
अंगणवाडी पाहिजे,
खेळ मुलांनी इथनं घालायचं लहान मुलांनी शाळेत.
मान्य तुम्ही मान्य करतायसा का मागण्या? आणि तुम्ही मतच मागाय कसे येतायसा आमच्यापर्यंत? तुम्ही येऊ नका, आमची सगळी सोय करा आणि मग आमच्याकडे मत मागायला या. त्या टायमाला आम्ही तुम्हाला सांगतो काय करायचं ते.
अंगणवाडी पाहिजे म्हणते.
मत द्यायची का नाही द्यायची ते आम्ही विचार करतो त्या गोष्टीचा. मग हा, असलं असतंय बाई, प्रत्येक वेळेला येतोय ह्यो आमदार येतोय बघून जातोय, तो आमदार येतोय बघून जातोय. बघून जाऊन काय करायचं? तुम्ही काय केलाय का शिस्त आमची?
बर.
तुम्हाला हे रस्ते दिसतात का व्यवस्थित?
काय 5 वर्षात काहीच केलं नाही.
हा, त्या रस्त्याला किती खड्डा आहे ते दिसतात का नाही तुम्हाला?
नगर
त्याच्यातनच येतायसा तुम्ही पाय हलवत. हा, मग तुम्ही केलं पाहिजे सगळं नाही?
बरोबर
तुमची पण शिस्त आहे का नाही इकडे येण्या जाण्याची?
बरोबर.
मग तुम्ही करा की आमची शिस्त ना, आमच्याकडे हक्कानं मत मागा की देतो तुम्हाला मत आम्ही. हा
घाण एवढी निघली पाहिजे बघा.
विकास झालाय, स्वच्छ वडगाव, सुंदर वडगाव म्हणतात.
हा, वडगाव सुंदर ते तिकडे झालाय, इंदिरा कॉलनीत झालेला नाही.
झालाय झालाय, स्वच्छ झालाय, स्वच्छ झालाय.
ते वडगावात तिकडे झालाय सुंदर, इकडे इंदिरा कॉलनीत काय नाही.
काय झाले नाही, वास मरणाचा,
हा, इंदिरा कॉलनीत काय माणसं राहत नाहीत का?
वास मरणाचा यायला लागलाय आणि माणसं आजारी पडायला लागले त्याच्यामुळे.
का जनावर राहते ती इंदिरा कॉलनीत? हा, प्रत्येक आमदार येतोय, हा करतो हा करतोय, असं नुसता आशीर्वाद आम्हाला देतोय आणि जातोय.
काय येते?
मग आम्ही काय माणसं ना मुंगसाय बाई इथं राहणारे. हा?
आजारी पडायला लागलेत माणसं आजारी दुखण्यांपडल्या. मी तर आता 2 3 4 महिने झाले आता मी आजारी आहे. मी चक्कर येऊन पडायला लागलोय. मला काय औषध चालू आहे, पोटाला खायला काय नाही. माझी परिस्थिती काय झाली आहे ती माझं मला माहिती. घरातच पाक दूषक झाले दुखण्यामुळं, काम सोडली मी त्याच्यामुळं, आजारी झाले त्याच्यामुळं.
धुळीनच बघा आजारी पडते सगळी माणसं.
पाक मी असली झालोय या अशा वासामुळे झाले, वासामुळे वास डास डास तरी मरणाचं वाल आल्यात घरातनी.
आजारी.
डास मारोस तर पुरवाल्यात रोज 2-2 3-3 उदबत्या. अजाबात हे नाही काय.
बघा.
आमच्या समस्या इथं गोरगरिबाच्या लय मोठ्या आहेत. एक म्हणजे कसं आहे, कुठलंही तो वडगावात आपलं प्रशासन आलेलं त्या कॉलनीला चांगलं लक्ष बघत नाही. त्या सारा चौकापासून वर इकडं आपल्याला टोटल सगळी कचरा कुंडी केलेली आहे. ही जवळजवळ 50 वर्षापूर्वीची कॉलनी आहे इथं. त्या कॉलनीत 2001ला कचरा आणून टाकला या. तेव्हापासून आम्हाला काय म्हणतात, वारंवार आम्ही बगीचा करणार आहे, अमकं करणार आहे, तमकं करणार आहे. पहिली पार्टी आली की ते म्हणते तशी, दुसरी पार्टी काय म्हणली आम्हाला हद्द वाढवून आणली आहे मामा, आम्ही आपल्या अशा पद्धतीने सगळं या कॉलनीचं सगळं आपण आडागाडा करून हे सगळा कचरा हे सगळा बाहेर आपण उचलून टाकायचा आहे. ती तेवढी म्हणून गेली की झालं की दुसरी पार्टी येते की मामा आम्ही आम्ही असं करणार आहे, अमकं करणार आहे, हे कचऱ्याचा आपण काय विल्हेवाट लावायचा. तर जवळजवळ 2001 पासून ही म्हणजे कॉलनी ह्या दुर्गंधीमध्ये आहे. त्या सारा चौकापासून इथंपर्यंत रात्री 12 वाजून दे, 1 वाजून दे, 2 वाजून दे, कचऱ्याला फक्त काय काय यायला पाहिजे, नुसता कचरा यायला पाहिजे. तर महिला आहे, जनावर मेलेले आहेत, तुम्हाला सांगतो जे काही तिथं जी वेस्ट असते ते सगळं पाक इथं पडलेलं असतंय कोंबड्याचं. आणि तिथं पाणी प्यायचं आहे, तिथं पाणी प्यायचं आहे, तिथं ही घाण चालते का? त्या घाणीचा परिणाम त्या पाण्यावर होतोय, त्या पाण्याचा परिणाम सगळ्या वडगावच्या माळवाड्याच्या जनतेने, वडगावच्या जनतेला सगळा होतो. या ह्याचा प्रशासन काही लक्ष देत नाही, कारण इथं जनावर राहतात, माणसं राहत नाहीत. कुठलीही पार्टी इथं विचार करत नाही. ज्या टायमाला करायच्या टायमाला मतावरती फक्त येते झालं. रस्त्याकडला गावात कुठं असला काँग्रेस दिसतो का बघा, दिसतोय का? अशी गटर दिसते का? उलट्या दिशेनं पाणी काढलं याचं. हे जी डास चावत नसेल का माणसासनी, जनावरांनी, माणसाच्या पोरांनी, एवढ्या एवढ्या पोरांनी चावत नसेल का? इथं रोगराई 100% आहे. वर्षाला मिळवायचं, महिन्याला मिळवायचं, तिथंच घालायचं. ह्या कॉलनीत कुठली सुविधा होत नाहीत. आरक्षण टाकलंय, घरकुल मागे गेलं की तुमचं आरक्षण होत नाही, घरकुल होत नाही तुमचं, इथं मिळत नाही. नुसतं आश्वासन दावायचं, 5 वर्षांनी मतदान घ्यायचं, जायचं. जवळजवळ <clears throat> 10 वर्ष झालेत आता. ही सत्य पार्टीची माणसं आहे ती, त्यांच्याकडे आम्ही सगळ्या सुविधा घेऊन गेलतो, बाबा अतिक्रमण नाव करून द्या, आम्ही तुमचं काय असेल बघतो. त्याचा विषय घेतला नाही त्यांनी. तुम्हाला सांगतो, या गटरीचं, या घाणीचं वारंवार त्यांच्या तक्रार केली आहे. घरपाळा, पाणीपट्टी कुठलीही गोष्ट इथं तटवत नाहीत, सगळे देतात. आणि ही नामुष्की सगळ्या गावातली कुंडी इथं आपल्या गावावर टाकलेली आहे. आणि ह्या पार्टीनं अजिबात काही काम केलेलं नाही. आपल्या वार्डात आम्ही भांडून स्वतः केलेलं आहे. जे काही केलेलं आहे वा काही तर माहिती आता टाकायचं आणि भांडून घ्यायचं, का होत नाही करतो झालं.
ही जी दुर्गंधी आहे ना, या दुर्गंधीमुळे मी आत्ता सध्या आजारी आहे. काय जो दवाखान्याला खर्च झालाय ह्याला प्रशासन जबाबदार आहे का? हा जो येतोय कचरा काढून देतोय, हे करतोय, तसलं काही नको आहे आम्हाला. काय तो कचरा निघालाच पाहिजे आणि नाही निघाला काय मग उपोषणाला बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो. नमस्कार.
या कचरा डेपोमुळं काय झालंय की कंप्लीट दुर्गंधी आमच्याकडे चालू आहे. त्याच्यामुळं डासाचा प्रादुर्भाव, घाणीचा प्रादुर्भाव, प्रकृतीवर परिणाम व्हायला लागला आहे, म्हणजे श्वास फुलतोय, अशा तक्रारी आहेत. आम्ही सुद्धा आता जस्ट आता आजारातून उठलेलो आहे. त्याच्यामुळे ह्या कचरा उठावावर काहीतरी अंकुश आणावा एवढी प्रशासनाला विनंती आहे.